तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होते, बॅच क्रमांक 68 यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. तर काय अपडेट आहे तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला या ठिकाणी सांगतो मित्रांनो, बॅच क्रमांक 68चे ट्रेनिंग सेंटरचे यादी या ठिकाणी लागलेले आहे मित्रांनो. हो मित्रांनो, संपूर्ण म्हणजे जवळजवळ या ठिकाणी भरपूर SRPF group आहे ज्यामध्ये बॅच क्रमांक 68च्या उमेदवारांचे ट्रेनिंग होणार आहे. तर बऱ्याचशा उमेदवारांना या ठिकाणी मेसेजसुद्धा आलेले आहे. तर तुम्हाला मी मेसेजसुद्धा दाखवतो कसा आलेला आहे आणि या ठिकाणी सर्व ट्रेनिंग सेंटरची याद्यासुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. तर या सर्व ट्रेनिंग सेंटरची यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये PDF स्वरूपामध्ये मिळून जाईल मित्रांनो. तर तुम्ही बघा तुमच्या कोणत्या SRPF ग्रुपमध्ये ट्रेनिंग होणार आहे, त्या संदर्भात तुम्हाला मेसेजसुद्धा आलेला असेल. मी तुम्हाला या ठिकाणी मेसेज पण दाखवतो आणि सर्व यादा पण दाखवतो मित्रांनो. तर चला बघूया. तर तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो. तर बघा, मी या ठिकाणी SRPF राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 14 IRB म्हणजेच इंडियन रिझर्व्ह बटालियन मित्रांनो, या ठिकाणी यांचा एक PDF मी या ठिकाणी ओपन केलेली आहे. तर या ठिकाणी अशा भरपूर PDF मित्रांनो, तर सर्व PDF आपण या ठिकाणी घेणार नाही आहे. तर पण या सर्व PDF तुम्हाला मी माझ्या टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो, ते आपलं यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व PDF त्या ठिकाणी मिळून जाईल आणि तुमचं कोणत्या यादीमध्ये नाव आहे तुम्ही बघू शकता किंवा तुम्हाला मेसेजसुद्धा आता आलेले असेल मित्रांनो. तर मी या ठिकाणी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 14 IRB तर मौजे सातारा परिसर छत्रपती संभाजीनगरची ही लिस्ट आहे मित्रांनो, जे की तुम्हाला मी या ठिकाणी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टींची माहितीसुद्धा दिलेली आहे मित्रांनो, की ज्याच्यावरती मी या अगोदरही व्हिडिओ बनवला होता आणि तुम्हाला हे त्या ठिकाणी सांगितलं होतं महत्त्वाचे मुद्दे वगैरे. तर या ठिकाणी तुम्हाला PT kit वगैरे सर्व घरूनच घेऊन येण्याचं सांगितलं आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये डॉक्युमेंट पण सांगितलं आहे आणि या अगोदर मी तुम्हाला सांगितलं होते कोणकोण डॉक्युमेंट तुम्ही सोबत ठेवा, तर बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी वैद्यकीय तपासणी वगैरे, आता हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याचशा उमेदवारांचे नावं आहे यादीमध्ये. तर तुम्ही बघू शकता तुमचं कोणत्या यादीमध्ये नाव आहे. आता या ठिकाणी जवळजवळ बघू शकता तुम्ही किती मुलांचे नाव आहे या यादीमध्ये. छत्रपती संभाजीनगर IRB गट क्रमांक 14. तर बघू शकता मित्रांनो, जवळजवळ 272 उमेदवारांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर अशा भरपूर लिस्ट आहे मित्रांनो, सर्व लिस्ट या ठिकाणी घेतल्या तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं तुम्ही त्या सर्व लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर ट्रेनिंग कधीपासून सुरुवात होती मित्रांनो, तर तुम्ही इथे बघू शकता.
काय सांगितलं आहे मित्रांनो की हे बघा, या ठिकाणी 45 दिवसाच्या कालावधीकरिता दिनांक 11/8/2025 रोजी सकाळी 8 वाजता सदर प्रशिक्षण केंद्रावर हजर राहणे आवश्यक आहे. तर 11 तारखेला या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी 11 तारखेला ट्रेनिंग सुरुवात होत आहे. तुम्हाला मी अजून एक दुसरी यादी या ठिकाणी ओपन करून दाखवतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्हाला एक दुसरी यादी या ठिकाणी ओपन करून दाखवली मी. तर राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र नानवीज, तालुका दौंड, जिल्हा पुणे. तर नानवीजची आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पण तुम्हाला 11 तारखेला सकाळी 8 वाजता प्रशिक्षण केंद्रावर हजर राहणे आवश्यक आहे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर यामध्ये बघा किती उमेदवार आहे. तर या ठिकाणी खूप उमेदवार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथे जवळजवळ 545, हे बघा जवळजवळ 545 उमेदवार आहे. तर अशा या सर्व लिस्टमध्ये भरपूर आपल्या उमेदवारांचे नाव आलेले आहे. तर तुम्हाला मी हे दोनच PDF या ठिकाणी ओपन करून दाखवले आहे. तर भरपूर PDF आहे मित्रांनो, तुम्हाला सर्व आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर ठीक आहे मित्रांनो, प्रशिक्षणासाठी जाणाऱ्या आपल्या सर्व मित्रांचे खूप खूप स्वागत व त्यांना हार्दिक शुभेच्छा. चांगल्या प्रकारे ट्रेनिंग वगैरे या ठिकाणी करा मित्रांनो. तर भेटूया नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.